नमस्कार, श्री स्वामी समर्थ श्लोकदादू चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते. आजच्या एका व्हिडिओला सुरुवात करते. तर आता आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे की श्रावण महिना चालू झाला आहे, तर आपण दररोज वेगवेगळ्या सेवा करतो आणि प्रत्येक सोमवारी महादेवाच्या सेवा करतो, महादेवाच्या मंदिरात जातो, उपवास करतो, शिवलीला अमृत ग्रंथ वाचन करतो किंवा ग्रंथाचे पारायण करतो. ह्या बऱ्याच ज्या सेवा करतो आपण, त्याच्या व्यतिरिक्त पण पौर्णिमा येत आहे, तर पौर्णिमेला स्वामींच्या आपण कोणकोणत्या सेवा कराव्या किंवा सत्यनारायण करावे का नाही याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मग पौर्णिमा आहे 19 ऑगस्ट या दिवशी, वार आहे सोमवार आणि त्याच दिवशी पौर्णिमा पण आहे आणि रक्षाबंधन पण आहे. मग या दिवशी काय करायचं आहे, रक्षाबंधन झाल्यानंतर नेहमीच्या वेळेस आपण सत्यनारायण प्रत्येक महिन्याला जसं करतो पौर्णिमेच्या दिवशी, त्याचप्रमाणे मग सत्यनारायण संध्याकाळच्या वेळेस करायचं आहे. आणि मग सत्यनारायण झाल्यानंतर ज्या पण काय आपण इतर वेळी सत्यनारायण करत असताना ज्या पद्धतीने करतो त्या पद्धतीने सत्यनारायण करायचं. आणि मग तुम्ही उपवास जर दुपारी सोडत असाल तर मग तुम्हाला नैवेद्य दुपारी दाखवायचा आहे आणि मग संध्याकाळी उपवास सोडत असाल तर मग संध्याकाळी नैवेद्य दाखवायचा आहे. म्हणजे प्रत्येक महिन्यात प्रत्येक पौर्णिमेला फक्त आपण रवा बनवतो किंवा शिरा बनवतो, तर मग शिरा पण बनवायचा आहे. आणि ज्यावेळेस तुमचं स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर नैवेद्य म्हणून तुम्ही जे स्वयंपाक बनवला आहे गोड ते पण ठेवायचं आहे. कारण श्रावण महिना पूर्ण पवित्र मानला जातो, त्यामुळे मग ह्या महिन्यात तुम्ही कोणत्या पण सेवा केलात किंवा कोणते पण पदार्थ म्हणजे देवांना ठेवलात किंवा देवांना नैवेद्य म्हणून दाखवलात तर ते मग देवांपर्यंत पोहोचले जाते, देवांनी मग ग्रहण केले नैवेद्य असं मानले जाते. तर मग हे झालं सत्यनारायणाबद्दल. मग स्वामींच्या पौर्णिमेच्या दिवशी मग कोणत्या सेवा करायच्या आहेत, म्हणजे पौर्णिमा सोमवारीच आली आहे त्यामुळे मग इतर सेवा पण करायच्या आहेत महादेवाच्या. त्याचप्रमाणे मग स्वामींच्या सेवा काय करायच्या आहेत, आता बऱ्याच जणांचं पारायण वगैरे चालू असेल, श्री स्वामी चरित्र सारामृताचे किंवा शिवलीलामृत ग्रंथाचे किंवा गुरुचरित्राचं पारायण चालू असेल, त्यामुळं ज्यांना जास्त सेवा करणं शक्य होत नसेल मग त्यांनी मग काय करायचं आहे की फक्त त्या दिवशी म्हणजे 1 ते 21 अध्याय पठण करायचे आहे. पूजा वगैरे मांडायची आवश्यकता नाही, कारण आपण देवघरात पण आपण स्वामींची मूर्ती वगैरे असते, फोटो असतो, त्याची आपण पूजा वगैरे करतोच. फक्त त्या दिवशी आपण 1 ते 21 अध्याय पूर्ण वाचन करायचे आहे आणि मग नैवेद्य वगैरे ठेवायचं आहे स्वामींना.
आणि मग 11 माळी जप करायचा आहे आणि मग तारक मंत्र म्हणायचा आहे 11 वेळा आणि श्री गुरुदेव दत्त या नामाचा जप करायचा आहे. ह्या ज्या सेवा आहेत त्या ह्या एवढ्याच सेवा करायच्या आहेत. म्हणजेच काय होतं की ह्या महिन्यात आपण इतर किती पण सेवा केल्या तरी पण त्याचं इतर वेळी किती पण आपण सेवा केल्या ते जेवढं स्वामींपर्यंत पोहोचत नाही तेवढं ह्या महिन्यात आपण ज्या पण काही सेवा करतो श्री गुरुदेव दत्त यांच्या, श्री स्वामी समर्थ यांच्या किंवा महादेवाच्या किंवा सत्यनारायण केलं तर किंवा लक्ष्मी देवीच्या कोणत्या पण सेवा असू द्या, ह्या महिन्यात केलेल्या सेवांचं फळ मिळतं. त्यामुळे मग ह्या महिन्यात होता होतीन तेवढ्या आपण सेवा कराव्या. तर मग ह्या झाल्या स्वामींच्या सेवा करायच्या. आणि मग त्याच नंतर मग काय करायचं आहे पौर्णिमेच्या दिवशी सगळ्यात पहिलं म्हणजे की उंबरठा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि मग उंबरठा लेपन करायचं आहे. आता श्रावण महिना चालू झाल्यापासून मग प्रत्येक गुरुवारी तर आपण उंबरठा लेपन करतोच. तसं तर शक्य होत असेल तर दररोजच उंबरठा लेपन करावे पूर्ण महिनाभर. पण आता ज्यांना माहिती नसेल ते करत नसले तरी हरकत नाही, पण त्यांनी मग पौर्णिमेच्या दिवशी केलं तरी चालेल किंवा इथून पुढं जे गुरुवार येतील त्या गुरुवारी पण करायचं किंवा मग दररोज केलं तरी चालेल. मग पण उंबरठा लेपन करताना जास्त काही करायचं नाही. तुमच्याकडे गुलाबजल असेल तर गुलाबजल टाकायचं आहे आणि मग तुमच्याकडे जर गोमूत्र असेल तर गोमूत्र टाकायचं आहे आणि हळद घ्यायची आहे. आणि मग ह्या सगळ्या वस्तू म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी एकत्र करून उंबरठा लेपन करायचं आहे. आणि उंबरठा लेपन केल्यानंतर दोन्ही बाजूला म्हणजे उंबरठ्यावर स्वास्तिक काढायचं आहे, हळदी कुंकू आणि फूल व्हायचं आहे. मग हे अशा प्रकारे उंबरठा लेपन केल्यानंतर नंतर ज्या बाकीच्या आपण ज्या सेवा करतो किंवा देवपूजा करतो किंवा देवांना अभिषेक करतो, महादेवाला किंवा स्वामींना किंवा श्री गुरुदेव दत्त यांना, ह्या ज्या सेवा झाल्या ह्या इतर वेळी पण आपण करतो. पण ह्या ज्या सगळ्या आहेत त्या सेवा मग पौर्णिमेच्या दिवशीच करायच्या आहे. म्हणजेच की सत्यनारायण किंवा अजून कोणत्या पण सेवा असतील त्या आता पौर्णिमेला. आणि मग त्याच दिवशी काय करायचं आहे की सकाळी आणि संध्याकाळी स्वामींची आरती करायची आहे. तुमच्या जवळपास कुठे मंदिर असेल किंवा मठ असेल तर मग जर तुम्हाला स्वामींचं मंदिर किंवा मठ नसेल तर मग श्री गुरुदेव दत्त यांचं मंदिर जरी असेल तर तिथं पिवळा पदार्थ दान करायचा आहे. म्हणजे काय होतं की आपण जे पण काय दान करू ते आपल्या घरामध्ये प्रगती होते. अजून म्हणजेच की केळी तुम्ही दान करू शकता अजून किंवा वडापाव, म्हणजे खायचे पदार्थ तुम्ही काही पण, मिठाई म्हणा, तुम्ही दान करू शकता. त्याने काय होतं की इतरांनी आपल्या हातून खाल्ल्याने मग त्याचं पुण्य आपल्याला लाभतं असं म्हटले जाते. त्यामुळं मग पदार्थ म्हणा किंवा गोड मिठाई किंवा केळी ह्या वस्तू तुम्ही मंदिरात किंवा दान करू शकता. तर मग ह्या ज्या सगळ्या आहेत सेवा, ह्या सेवा करून पण तुम्ही हे इतर मंदिरात गेल्यानंतर दान करू शकता. आणि मग जर तुमच्या जवळपास मंदिर किंवा मठ नसेल स्वामींचं, तर मग सोमवार आहे त्यामुळं मग त्या दिवशी तुम्ही महादेवाच्या मंदिरात पण उपवासाचे पदार्थ किंवा फळ दान केलात तरी पण चालेल. त्यासाठी स्वामींच्याच किंवा श्री गुरुदेव दत्त यांच्याच मंदिरात जाणे गरजेचे नाही. त्यामुळं कोणत्या पण मंदिरात जाऊन तुम्ही काही पण दान करू शकता. म्हणजेच की काय होतं, हे जे ह्या ज्या फळ वगैरे किंवा खायचे पदार्थ आहेत हे दान केल्यामुळे आपल्याला पुण्य लाभतं. तर मग आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मग इथून पुढे जे नवीन व्हिडिओ येतील त्याचं नोटिफिकेशन आणि त्याची माहिती तुम्हाला भेटेल. तर मग परत पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये परत भेटू. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.